तुम्ही पाहत असाल मित्रांनो, या ठिकाणी ही जाहिरात लावली जात आहे. जाहिरातीचा मसुदा आपण आपल्याला दिसतोयच, तरी मी तुम्हाला वाचून दाखवतो. पिंपरी चिंचवड शहर के कुदलवाड़ी चिखली परिसर में किसी भी धार्मिक स्थल पर कार्रवाई ना हो, इस मांग को लेकर हुंकार रैली, मस्जिद और मंदिर ना तोडो. रॅलीचं आयोजन गुरुवारी आठ मे दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजता बरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन या ठिकाणी ही रॅली जाणार आहे. अजूनही आयुक्तांनी या विरोधाबद्दल जे लोक आवाज उठवून आहेत त्यांची भेट घेतलेली नाही. आपल्या चॅनलच्या मार्फत आपण आयुक्तांना एक नम्र विनंती करू की आपण लवकरात लवकर त्यांची भेट घेऊन त्यांचा प्रश्न मार्गस्थी लावावा किंवा समाजामध्ये जो हा तेढ निर्माण होतोय हा दूर करावा. मंदिर काय, मस्जिद काय, याच्यामध्ये काही फरक नाही. कुदळवाडी चिखली हा एक चिखली गावचा एक भाग आहे. एक चिखली गावचाच भाग आहे. तर या चिखली गावच्या भागामध्ये यांनी हा सदर भागामध्ये यांनी कधी सर्वे केला नाही की या ठिकाणी जनसमुदाय किती प्र प्रमाणात वाढला आहे, कोणता समाज किती प्रमाणात वाढला आहे.
बॅनरच घ्या ना.
समाज जर वाढलेला असेल तर वाढत्या समाजासाठी उठण्या बसण्यासाठी जागा निर्माण व्हायला पाहिजे, त्याप्रमाणे मस्जिदी वाढते.
हे आ गया.
आपण बघताय ही जाहिरात, हे आताच कार्यकर्ते जाहिरात लावून चाललेले आहेत. हे मोठ्या प्रमाणात हे अतिक्रमण हटवण्याचं जे महानगरपालिकेने घोषित केलेलं आहे त्याच्या विरोधात हा जनआक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय. आयोजक आहेत मस्जिद और मदरसा ॲक्शन कमिटी, कुदळवाडी चिखली, पिंपरी चिंचवड. त्यांनी संपर्कही दिलेला आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण कोणत्याही समाजाचं ज्या काही अडीअडचणी असतात आपण मांडण्याचा प्रयत्न करत असतो व जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो.